नाफेड अंतर्गत सोयाबीन खरेदीला मुदतवाढ द्या, अन्यथा रस्त्यावर उतरू, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचा सरकारला इशारा. नाफेड अंतर्गत सोयाबीन खरेदी बंद झाली असून तात्काळ खरेदीला मुदतवाढ द्या, अन्यथा रस्त्यावर उतरू, असा इशारा ठाकरे गटाच्या शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचा युवा सेना माजी जिल्हाप्रमुख प्रकाश मारोटकर, बाळासाहेब राणे यांनी नांदगाव खंडेश्वर तहसीलदार यांना आज 13 जानेवारी सोमवार रोजी दुपारी 2:30 वाजता निवेदन सादर करून दिला. नाफेड मार्फत हमीभावाने खरेदी करण्यात येत असलेल्या सोयाबीन खरेदीची मुदत 12 जानेवारी रोजी संपली असून शासनाने खरेदी बंद केली, मात्र ऑनलाईन नोंदणी न झालेल्या 4000चे वर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या सोयाबीन खरेदी करणे बाकी आहे. हमीभाव आणि बाजारभावात प्रति क्विंटल 1000च्या वर तफावत असल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड आर्थिक नुकसान होणार आहे. त्यामुळे शेतकरी चिंतेत सापडला असून शेतकऱ्यांचे खरेदी विक्री संस्थेकडे प्राप्त झालेल्या अर्जाची ऑनलाईन नोंदणीला व सोयाबीन खरेदीला सुद्धा मुदतवाढ देण्यात यावी. 6 जानेवारी अर्जाची ऑनलाईन नोंदणी करण्याची अंतिम मुदत होती, परंतु मुदतीच्या आत खरेदी विक्री संस्थेकडे प्राप्त झालेल्या अर्जाची ऑनलाईन नोंदणी झाली नाही. त्यात शेतकऱ्यांचा दोष नाही. त्यामुळे सोयाबीन खरेदीची व ऑनलाईन नोंदणीची तारीख वाढवण्यात यावे अशी मागणी करीत भाजप सरकार विरोधात प्रचंड नारेबाजी करून शिवसेना शेतकऱ्यांसह रस्त्यावर उतरेल, असा इशारा तहसीलदार यांना निवेदन सादर करून दिला. यावेळी बाळासाहेब राणे, प्रकाश मारोटकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विलास सावदे, गुणवंत चांदूरकर, मनोज ढोके, श्रीकृष्ण सोळंके, प्रफुल्ल ठाकरे, भागवत लाहे, निलेश हिरोडे, लीलाधर चौधरी, शरद रुमणे, विजय चव्हाण, चेतन केळकर, अक्षय तुपट, शुभम सावरकर, भूमेश्वर गोरे, भावेश भांबूरकर, निलेश कुकडे, मनीष भोसले, भारत तिरमारे, अक्षय काकडे, पवन पुसतकर, एकनाथ शिंदे, श्याम झिमटे, अनिकेत गटुले, सुमित लोमटे, अंकुश कुर्जेकर इत्यादी शिवसेनेचे कार्यकर्ते व शेतकरी उपस्थित होते.
नाफेड अंतर्गत सोयाबीन खरेदी सुरू होती आणि त्याची 12 जानेवारीपर्यंत अंतिम मुदत होती, परंतु फार धीम्या गतीनं सोयाबीन खरेदी केल्या गेलं. या शासनाच्या काळात, या भाजप आणि शिंदे फडणवीस सरकारच्या काळामध्ये धीम्या गतीनं खरेदी केल्यामुळे जवळपास 50% शेतकरी, 6-6.5 हजाराच्या वर शेतकरी अद्यापही सोयाबीनच्या खरेदीपासून वंचित आहे. बाजारभाव जर बघितले आणि हमीभाव जर बघितले तर प्रति क्विंटल मागं 1500 ते 2000 रुपयाचा डिफरंट असल्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होणार आहे. त्यामुळे या शासनाने, या सरकारने तात्काळ नाफेड खरेदीचे मुदतवाढ देण्यात यावी, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन छेडण्यात येईल.